धनंजय मुंडे यांनी 2 दिवसापूर्वी वाल्मिक कराड संदर्भात एक वक्तव्य केलं होतं प्रचारादरम्यान की मला एका व्यक्तीची आठवण होती. त्याच्यानंतर हे Dhananjay Deshmukh यांनी जे पोलीस अधीक्षक बीडचे आहेत त्यांना दिलेलं पत्र सध्याला सोशल माध्यमांमध्ये व्हायरल होतं. तेच पत्र साम टीव्हीच्या हाती लागलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी, त्याचबरोबर आरोपींचे साथीदार आणि धनंजय मुंडे यांचे काही साथीदार धमक्या देत आहेत. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये दबाव आणत असल्याचं पत्र जे आहे ते साम टीव्हीच्या हाती लागलेलं. हे जे पत्र आहे ते Dhananjay Deshmukh यांनी बीडचे पोलीस अधीक्षक यांना दिलेलं आहे आणि आमच्या कुटुंबास धोका आहे असं देखील या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. उद्या जर आमचं काही बरं वाईट झालं तर धनंजय मुंडे आणि जेलमध्ये असलेला वाल्मिक कराड जबाबदार राहील असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी 2 दिवसापूर्वी वाल्मिक कराड संदर्भात एक वक्तव्य केलं होतं प्रचारादरम्यान की मला एका व्यक्तीची आठवण होती. त्याच्यानंतर हे Dhananjay Deshmukh यांनी जे पोलीस अधीक्षक बीडचे आहेत त्यांना दिलेलं पत्र सध्याला सोशल माध्यमांमध्ये व्हायरल होतं. तेच पत्र साम टीव्हीच्या हाती लागलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी, त्याचबरोबर आरोपींचे साथीदार आणि धनंजय मुंडे यांचे काही साथीदार धमक्या देत आहेत. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये दबाव आणत असल्याचं पत्र जे आहे ते साम टीव्हीच्या हाती लागलेलं. हे जे पत्र आहे ते Dhananjay Deshmukh यांनी बीडचे पोलीस अधीक्षक यांना दिलेलं आहे आणि आमच्या कुटुंबास धोका आहे असं देखील या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. उद्या जर आमचं काही बरं वाईट झालं तर धनंजय मुंडे आणि जेलमध्ये असलेला वाल्मिक कराड जबाबदार राहील असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.